या जगात आपण अनेक नात्यांमध्ये जगतो. आई वडील, मित्र, जोडीदार, मुलं. पण एक नातं असं आहे जे कायम आपल्या सावलीसारखं असतं, स्वतःशी असलेलं नातं. म्हणूनच स्वतःशी प्रामाणिक राहा हे आयुष्याचं सर्वात मोठं शहाणपण आहे. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की स्वतःशी प्रामाणिक कसं राहायचं. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वतःशी प्रामाणिक राहणं म्हणजे काय? म्हणजे स्वतःला खरे उत्तर देणं, म्हणजे आपण जे आहोत ते स्वीकारणं, म्हणजे स्वतःचे दोष, अपयश, भीती ते लपवण्याऐवजी त्यांना समजून घेणं. आपण कधी कधी जगापुढे खोटं हसतो, पण प्रश्न असा आहे, स्वतः पुढे खोटे हसतो का? सतत इतरांना खुश ठेवण्यासाठी आपण खोट्या गोष्टी सांगतो, पण तीच खोटी चित्र आपल्याला आतून पोखरत असतात. तुम्ही कधी स्वतःशी खोटं बोललात का? मी ठीक आहे, माझं काही बिघडलं नाही, हे स्वप्न सोडून दिलं तर काही ना वाटत नाही. हे सगळं खोटं आहे आणि तुम्हालाही माहीत असतं. स्वतःशी प्रामाणिक राहण्याचे तीन फायदे आहेत. स्वतःशी प्रामाणिक राहण्याचे तीन फायदे आहेत. जेव्हा तुम्ही स्वतःला फसवत नाही तेव्हा मन शांत राहतं आणि झोपही छान लागते. जेव्हा आपण खरे असतो तेव्हाच आपल्याला खरे मित्र, खरे नातेवाईक सापडतात. स्वतःशी प्रामाणिक असाल तर निर्णय घ्यायला वेळ लागत नाही. मन ठाम आणि दृष्टिकोन स्पष्ट होतो. या सगळ्यामध्ये अडथळे का येतात आपल्याला? सगळ्यांना हे माहीत असतानाही आपण स्वतःशी प्रामाणिक का राहत नाही? तर यामध्ये असतात समाजाच्या अपेक्षा, अपयशाची भीती, लोक काय म्हणतील याचा ताण आणि स्वतःवरच्या विश्वासाचा अभाव. हे सगळं खोटं बिंबवलं जातं आणि आपण ते खरं मानतो आणि नकळतपणे आपण स्वतःपासून लांब जातो. आता आपण स्वतःशी प्रामाणिक राहण्यासाठी पाच पावलं उच-, उचलायची आहेत. प्रश्न विचारा, मी खरंच खुश आहे का? दिवसातून एकदा स्वतःला प्रामाणिकपणे उत्तर द्या. स्वतःची चूक स्वीकारा. चुका लपवण्यापेक्षा त्यातून शिकणं अधिक ताकदवान बनतं. आपल्या गरजांना ओळखा. काय हवंय ते तुम्हालाच कळालं नाही तर जग काय देणार? ना म्हणायचं धाडस ठेवा. दुसऱ्यांना खुश करताना स्वतःला हरवू नका. आजपासूनच एक प्रयोग करा. आज रात्री झोपायच्या आधी आरशात बघा आणि फक्त एकच प्रश्न विचारा, तू खरंच तुझ्या मनासमोर पारदर्शक आहेस का?
उत्तर मिळालं तर उद्याच नवीन पहाट असेल. जगाला फसवता येईल पण स्वतःला नाही. आयुष्यात मोठं यश म्हणजे स्वतःला हरवून न जगता आयुष्यातील सर्वात मोठं यश म्हणजे स्वतःला हरवून न जगता स्वतःला शोधत जगणं. म्हणूनच खोट्या मुखवट्यांखाली लपू नका. स्वतःच्या डोळ्यात डोकावून बघा, कारण त्या नजरेत तुमचं खरं आयुष्य दडलेलं आहे. स्वतःशी प्रामाणिक राहा, कारण तेच एक नातं आहे जे आयुष्याच्या शेवटी फक्त तुमच्यासोबत उरतं. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. Subscribe करा, कारण तुमच्यासारख्यांसाठीच हे चॅनल आहे. आता तुमची वेळ आहे स्वतःशी प्रामाणिक राहण्यासाठी. आज कोणता एक बदल करणार आहात खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचा अनुभव आणि विचार आम्हाला जाणून घ्यायचा आहे आणि तुमची ही छोटी गोष्टच इतरांसाठीही प्रेरणा बनेल. धन्यवाद.